दोन्ही मंत्री आवर्जून आपण इथे आलात पुन्हा आपण इथे याल आणि आम्ही जे काम सगळ्या या टीमने केलेलं आहे त्याचं आज आपण खूप कौतुक केलं याबद्दल आभार मानते आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना फुल ना फुलाची पाखळी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सग सगळ्या शेतकऱ्यांना आमच्याकडून जी काही मदत सहकार्य होईल त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन तिळगुळ घेऊया आज कुठलं इलेक्शन ह्या वर्षी जवळ नाही आहे त्याच्यामुळे वर्षभर एकामेकाशी गोड बोलूया एवढंच या म्हणून आपली रजा घेते जय हिंद जय महाराज पंकजाताई अजित जावकर पियुष सोनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थाचे मान्यवर कृषी विभागाचे अधिकारी विश्वस्त ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती विश्वस्त विद्याप्रतिष्ठान बारामती आणि ज्यांच्या प्रयत्नातून खरं तर हा कार्यक्रम होतोय असे नंदाबैनी आणि राजेंद्र पवार आणि प्रोफेसर नालावडे आणि त्यांची संपूर्ण टीम तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की ज्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची मला संधी मिळते तिथे फक्त महाराष्ट्रातलं नाही भारतातलं नाही जगात क्रांती करणारं काम तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून होतं हे माझं भाग्य आहे की या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मला काम करायची इथे संधी मिळते बारामतीकरांनी नेहमीच काहीतरी वेगळं आणि पुरोगामी करायचा प्रयत्न गेली अनेक दशकं केलाय आजच्या फिल्ममध्ये आपण आप्पासाहेब काका पवारांचा जो फोटो पाहिला मला आठवतो आमच्या लहानपणी ते नेहमी पाण्यावर बोलायचे आणि पुढचं जे काही युद्ध किंवा समस्या होतील त्या पाण्यावर होतील असं ते त्या काळात बोलायचे आम्ही खूप वयानेही लहान होतो ह्याची फार माहितीही काही नव्हती आणि त्याच्यामुळे पाण्यावर युद्ध कसं होऊ शकतं किंवा पाणी हा काही विषय पण नाही असा मनात आमच्या तेव्हा यायचा की किती म्हणजे तेव्हा पाणी इतकं जास्त होतं त्याची किंमत आपल्याला नव्हती पोल्युशन नव्हतं त्याच्यामुळे हा विषय कधी मनातही कोणाच्या आला नव्हता त्या काळात त्यांनी हा असे अनेक शेतीमधले विषय त्यांनी मांडले त्या काळात ते इस्रायला जाऊन ड्रिप इरिगेशनची त्यांनी सुरुवात केली आणि तोच विचारांचा आणि कर्तृत्वाचा वारसा घेऊन आज ही सगळी बारामती अॅग्रिकल्चर ट्रस्ट ची टीम ही अतिशय सुंदर शेतीमध्ये पुरोगामी विचाराचं काम ज्याला टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आपण म्हणू शकतो आता कारण एआय आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं डिसरप्शन ऑफ टेक्नॉलॉजी होणार आहे असं आपल्याला सगळ्यांना वाटत मला स्वतःला तंत्रज्ञानाची फार आवड आहे पण एआयमुळे आता अनेक लोक इथे असतील जे चॅट जीपीटी वापरत असतील आणि मला स्वतःला चॅट जीपीटीची प्रचंड भीती वाटते कारण का सगळ्यांना असं वाटतं की चॅट जीपीटी मध्ये जे जी आहे ते सगळं खरं आहे म्हणजे माझंच उदाहरण देते मी स्वतः चॅट जी पी टी मध्ये माहितीप्रमाणे मी पुना युनिव्हर्सिटीची ग्रॅज्युएट आहे मी मुंबई युनिव्हर्सिटीची ग्रॅज्युएट आहे माझी डिग्री मुंबई युनिव्हर्सिटीची आहे आणि त्याच्यामुळे सगळं चॅट जी पी टीचं सगळंच खरं आहे का नाही हा एक वेगळा विषय हे ते जागा नाही चर्चेची पण आज सगळ्या गोष्टी प्रेझेंटेशन माहिती अभ्यासक्रम हा सगळा चॅट जी पी टीने होत आहे आणि मला वैयक्तिकपणे त्याची काळजी वाटते कारण का डिस्ट्रीब्युशन ऑफ इन्फॉर्मेशन योग्य अयोग्य बरोबर नाही हे ए सगळं ए ना ना ते या आयच्या माध्यमातून खूप इम्पॅक्ट त्याचा सगळीकडे होतोय डार्क नेट नावाचा एक खूप वेगळा कॉन्सेप्ट आज जगामध्ये येतोय नेट आपल्याला सगळ्यांना माहिती वाटतं पण डार्क नेट डार्क नेटमधून जी माहिती येते त्याला कुठलाही कंट्रोल नसतो अशा अनेक गोष्टी तंत्रज्ञानामुळे या आयमुळे होत आहेत त्याच्यामुळे ही एक बाजू असताना प्रताप काका प्रोफेसर जावकर मायक्रोसॉफ्ट आणि बिल गेट्स फाउंडेशन यांच्या खरंच मी मनापासून आभार मानते कौतुक करते की एका वेगळा इनोव्हेशनमधून ज्याला आपण डिसरप्शन समजत होतो त्या ला क्रिएटिव्हिटी करून आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एक मोठी क्रांती घडवायची सुरुवात ही या कार्यक्रमातून होते त्यामुळे आज उसाचा ए आयचे प्रॉडक्ट सगळ्यांनी पाहिले असतील पाच महाराष्ट्रातले असे कारखाने ज्यांनी तो प्रयोग केलेला आहे त्याच्यात कॉस्ट ही त्यांची कमी झाली आहे कारण का आज शेतकऱ्यांच्याकडे कॉस्ट इफेक्टिव्ह शेती करणं महागाई प्रॉडक्ट्सची वाढल्यामुळे जी एस टीचा एक वेगळा इश्यू आहे त्यामुळे हे खूप कॉम्प्लेक्स असताना एकीकडे शेती परवडत नाही हमी भावाचे विषय आहेत सोयाबीन असेल कपास असेल कांदा असेल दुधाच्या भावासाठी एकीकडे शेतकरी अस्वस्थ आहे आणि दुसऱ्या बाजूला ए आयमध्ये एक वेगळा प्रयोग बारामती ऍग्रीकल्चर ट्रस्ट करून कॉस्ट कमी करून इफेक्टिव्ह प्रोडक्शन ज्याचा उल्लेख प्रताप काकांनी त्यांच्या प्रताप पवारांनी त्यांच्या भाषणात केला की कॅन्सर किंवा मलिग्नन्सी कमी करण्यासाठी जे प्रोडक्शन होईल आणि कॉस्ट इफेक्टिव्ह होईल अशी दोन्हीची सांगड घालून आज मायक्रोसॉफ्ट हे ज्यांच्या मदतीने प्रोफेसर जावकर यांच्या मदतीने आपण हे करतोय आणि माझ्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट होती की सत्या नडाल जेव्हा दिल्लीला आले होते तेव्हा दिल्ली पूर्ण मायक्रोसॉफ्ट अध्यक्ष आली म्हणून गजबजून गेली होती सगळे मंत्री प्रधानमंत्री सगळ्यांची त्यांनी भेट घेतली पण माझ्यासाठी द स्टार ऑफ द शो वॉज प्रोफेसर नलावडे कारण दिल्लीमध्ये ते जेव्हा प्रधानमंत्र्यांना आणि सगळ्या मोठ्या नेत्यांना भेटत होते तेव्हा नदालना फक्त प्रोफेसर नलावडेंशी चर्चा करण्यात एवढा इंटरेस्ट होता आय डोंट नो वेअर कुठे प्रोफेसर प्लीज द द स्टार ऑफ शो प्रोफेसर नलावडेंच्यासाठी साठी बिग राऊंड ऑफ अप कारण ते जेव्हा दिल्लीत ते स्वतः आले होते सत्या नडाल जे मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष आहेत जगाचे जेव्हा त्यांना ही माहिती कळली आदल्या दिवशी मला संपूर्ण केंद्र सरकारच्याही आय टी सिस्टम्समधून ऑफिशियली मला दोन्ही मंत्र्यांकडून एक दोन मिनिटाची फिल्म आली अश्विनी वैष्णव आणि जितीन प्रसाद त्याचे मंत्री आहेत दोघांनीही मला हा त्यांचाही मनाचा मोठेपणा मी त्यांचे जाहीर आभार मानते दोघांचे पण अश्विनी वैष्णवजी आणि जितीन प्रसाद दोघांनीही मला ही फिल्म पाठवली हो कारण का ते ज्या व्यासपीठावर होते आणि सत्या नरालजी जेव्हा बोलत होते तेव्हा बारामतीचा उल्लेख त्याच्यात त्या फिल्ममध्ये प्रोफेसर नलावडे त्यांना ही गोष्ट सांगतात आणि मायक्रोसॉफ्ट फेदर इन द कॅप ही बारामती त्यांच्या ग्लोबल अ डिफरन्स याचा उल्लेख राजेंद्र पवारांनी त्यांच्या भाषणात केला की फार्म ऑफ द फ्युचर हे काम त्यांना अभिमान वाटला त्याचा आणि ते भारत जेव्हा बोलले दिल्लीमध्ये त्याचा आवर्जून त्यांनी उल्लेख केला हे आमच्या सगळ्यांसाठी खूप एक अभिमानाची गोष्ट आहे आज आपण सगळे वेळात वेळ काढून इथे आला मोठ्या संख्येने मीडिया इथे उपस्थित आहे त्यांनाचेही मी आभार मानते आणि त्यांना एवढीच विनंती करीन की बारामतीचं हे सगळं काम हे महाराष्ट्रात नाही देशापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आम्हाला जरूर मदत कराल कारण का दिस इज अ टीम ट्रूली वॉन्ट टू मेक अ डिफरन्स त्यामुळे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की एक टीम म्हणून प्रत्येकाचं एक मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आज अनेक लोक इथे आहेत ज्यांची कदाचित नावं आम्ही घेतली नसतील पण ते इथे लेफ्ट राईट आणि आता आपण इथे जेव्हा कार्यक्रम साजरा करतोय तेव्हा ते आता सगळे फील्डवर शेतकऱ्यांना मदत आहेत त्या संपूर्ण ऍग्रीकल्चर ट्रस्टच्या टीमचे आज जे टीममध्ये आहेत किंवा अनेक वर्ष ज्यांनी ट्रस्टमध्ये काम केलंय त्यांचा सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते कौतुक करते आणि असंच काम ॲग्रिकल्चर ट्रस्ट हे फक्त आज बारामती महाराष्ट्र आणि हे शेतीचं नसून तंत्रज्ञानाची एक मोठी क्रांती आज इथे होते आणि छोटीशी गोष्ट सांगून सांगते आज इथे बरेचसे विद्याप्रतिष्ठानचे लोक दिसत नाहीत मला आता पण इथे ऍग्रीकल्चर ट्रस्ट आणि विद्याप्रतिष्ठान एकत्र मिळून एक सगळ्यात मोठी लॅब ए आय ची सुरू होते तुम्हाला अभिमान वाटेल बारामतीकारांना की मागच्या बजेट सेशनमध्ये बजेटमध्ये निर्मलाजींनी पहिल्या दोन ए आय लॅबसाठी निधी द्यायचा निर्णय घेतला त्याच्या आधी सहा महिने आधी विद्याप्रतिष्ठानमध्ये ए आय लॅबचं काम सुरू झालंय तो कोर्सही सुरू झालेला आहे आदरणीय पवारसाहेबांनी प्रधानमंत्र्यांनाही पत्र लिहिलं होतं की तुम्ही बजेटमध्ये हे काम केलेलं आहे पण बारामतीमध्ये ह्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे त्याच्यामुळे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार बरोबर बारामती ऍग्रीकल्चर ट्रस्ट आणि विद्याप्रतिष्ठान हे देश आणि इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय पातळीवर आज एक मोठं टेक्नॉलॉजिकल पार्टनर म्हणून काम करू इच्छितो आणि आम्ही ऑलरेडी त्या कामाला लागलेलो ला आहोत त्यामुळे या सगळ्या टीमचे मी मनपूर्वक आभार मानते डॉक्टर जावकर हे ऑक्सफर्डवरून आवर्जून वेळोवेळी इथे येतात वेळ काढून येतात कधी कधी तीन चार दिवस बारामतीत राहतात त्यांच्या सगळ्या ऑक्सफर्ड टीमचं मी मनापासून आभार मानते आणि मी आजच प्रताप पवारांना सांगत होते आमच्या जनरेशनमधलं तरी कोणी शिकायला ऑक्सफर्डला गेलं नाही पण आम्हाला एक गोष्टीचा अभिमान आहे की बारामतीतली पुढची पिढी ही जशी नेदरलँड्सला आपला टायअप आहे तसाच आता ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी बरोबर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टची मुलं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जायला शिकायला जायला त्यांची एक पार्टनरशिप आपण करतोय तर प्रताप पवार बिल गेट्स फाउंडेशन प्रोफेसर जाव जावडेकर जावकर आणि मायक्रोसॉफ्ट या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानून राजेंद्र पवार आणि त्यांच्या टीमचं मनापासून खूप खूप कौतुक करून आपण इथे सगळे आला दोन्ही मंत्री आवर्जून आपण इथे आलात पुन्हा आपण इथे याल आणि आम्ही जे काम सगळ्या या टीमने केलेलं आहे त्याचं आज आपण खूप कौतुक केलं याबद्दल आभार मानते आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना फुल ना फुलाची पाखळी महाराष्ट्रातल्या देशातल्या सग सगळ्या शेतकऱ्यांना आमच्याकडून जी काही मदत सहकार्य होईल त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन तिळगुळ घेऊया आज कुठलं इलेक्शन यावर्षी वर्षी नाही आहे त्याच्यामुळे वर्षभर एकामेकाशी गोड बोलूया एवढंच म्हणून आपली रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र